स्टील व्यापार करणाऱ्या कंपनीत कार्यरत असणाऱ्या सेल्समनशी तसेच काम सोडून गेलेल्या कर्मचाऱ्याशी संगनमत करून एकाने तब्बल 2,50,000 रुपयांच्या पत्र्यांची केलेली चोरी मागील महिन्यात उघडकीस आली होती. पोलीस तपासात यामध्ये 5 जण असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडून पोलिसांनी कंपनीतून चोरलेले तब्बल 33,33,000चे चोरीचे पत्रे हस्तगत केले. तसेच संशयितांनी त्यातील काही पत्र्यांची विक्री करून खरेदी केलेले डॉल्बी आणि चारचाकी देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. अटक करण्यात आलेल्यांमध्ये अनिरुद्ध सुरेश पाटील वयवर्ष 24, प्रशांत नामदेव साळुंखे वयवर्ष 32 राहणार बिसूर नंदीवाली वस्ती इनामबाग तालुका मिरज, रोहित गौतम रोकडे वयवर्ष 30 राहणार उपळावी सिद्धार्थनगर तालुका तासगाव, सचिन तानाजी जाधव 45 आणि निलेश माळप्पा ढगे 32 यांचा समावेश आहे. घटनेची माहिती अशी की याबाबत योगेश मेघराज बेदमुथा राहणार मंगळवार पेठ माधवनगर SANGLI यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. संशयित अनिरुद्ध पाटील हा काही महिन्यांपूर्वी माधवनगर परिसरात असणाऱ्या न्यू पश्चिम महाराष्ट्र पत्रा डेपो या कंपनीत कार्यरत होता. काही दिवसांपूर्वी त्याने येथील काम सोडले होते. संशयित अनिरुद्ध याने कंपनीत कार्यरत असणारा सेल्समन प्रशांत साळुंखे याच्याशी संगनमत करून स्टीलचे कलर कोटेड 2,50,000 रुपयांचे 130 पत्रे चोरले. चोरलेल्या पत्र्याची संशयित दोघे विक्री करण्याकरिता नेत असताना शनिवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6च्या सुमारास फिर्यादी योगेश बेदमुथा यांना दिसले. त्यामुळे हा प्रकार उघडकीस आला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.